युतीच्या उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी असणाऱ्या प्राप्ती मारोटकर आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगसाल आपल्या या नांदगाव खंडेश्वरच्या विकासाच्या मुद्द्यावरती?
नमस्कार, मी सौ प्राप्ती विलास मारोटकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या युतीच्या नगराध्यक्षपदाची मी उमेदवार आहे. आणि नांदगाव खंडेश्वर शहराबाबत सांगायचं झालं तर नांदगाव खंडेश्वर शहराचा जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास या गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला एवढा दिसून येत नाही आहे. आपण बघू शकतो या नांदगाव शहरामध्ये तालुक्याचं ठिकाण आहे, पण तालुक्याचं ठिकाण म्हणून ह्या नांदगाव शहराला असा दर्जा मिळाला असं मला वाटत नाही, कारण की नांदगाव शहरामध्ये स्ट्रीट लाईटची व्यवस्था नाही आहे, बसस्थानक परिसरामध्ये महिलांसाठी सुलभ शौचालयाची व्यवस्था नाही आहे, त्यानंतर नाल्याची समस्या आहे, नाल्याचे बांधकाम व्यवस्थितरित्या झालेले नाही आहे. त्यानंतर आपण बघू शकतो की शहरामध्ये पाण्याचा जो पुरवठा आहे तो त्याचा अति जास्त प्रमाणात अभाव आपल्याला इथे दिसून येत आहे. कारण मी जनतेमध्ये फिरली आहे, जनतेच्या दारादारात जाऊन त्यांना त्यांच्याशी मी चर्चा करत आहे, तर त्या सगळ्यांचं असं मत आहे की आमच्या इथे पाणी पुरवठा बिलकुलच नाही आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, मी नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून तुम्हाला सांगू इच्छिते की स्वच्छ पाणी पुरवठा, प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी कसं आपल्याला पाठवता येईल किंवा त्यांना ते सोय करून देता येईल याकडे माझं विशेष लक्ष राहील. आणि त्यानंतर सांडपाण्याची व्यवस्था कशी करता येईल याकडेही माझं विशेष लक्ष ठेवण्याची मी प्रयत्न करेन. त्यानंतर आपल्या आपल्या नांदगाव शहरामध्ये कचऱ्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावायची, जसं कचरा व्यवस्थापन आहे तर कचरा व्यवस्थापनामध्ये कचऱ्याची ओला कचरा, सुका कचरा याची विल्हेवाट कशी लावायची यावर मी विशेष भर देईल. त्यानंतर आपल्या इथे विकासाचं तुम्ही मला म्हटलं तर नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये जे नांदगाव खंडेश्वराचं आराध्य दैवत आहे खंडेश्वर संस्थान, इथे त्याला ब दर्जा प्राप्त आहे, पण तिथला जो विकास व्हायला पाहिजे तेवढा विकास इथे दिसून येत नाही. तर नक्कीच जर माझ्या हातात जर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आहे आणि मी जर ती निवडून आली तर मी त्या खंडेश्वर संस्थानचा विकास कसा करता येईल याकडे प्रखरपणे लक्ष देईल, प्रकर्षाने लक्ष देईल. आणि नांदगाव शहराला सर्व नांदगाव शहराचा सर्वांगीण विकास कसा करता येईल याकडे मी लक्ष देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
नांदगाव खंडेश्वर या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे आणि या ग्रामीण रुग्णालयाचा कशा प्रकारचा विकास व्हायला पाहिजे, आपलं मत या विषयावरती काय?
बघा, नांदगाव खंडेश्वर तालुक्याचं ठिकाण आहे, पण इथे जे ग्रामीण रुग्णालय आहे तिथे आपल्याला सुविधेचा अभाव आढळून येतो, कारण की बऱ्याच पेशंट आमच्याकडे येऊन जातात. दादाला नेहमी फोन येतात. माझे दीर प्रकाश मारोटकर जे गेल्या वीस वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रामाणिकपणे कार्य करत आहे, त्यांना रात्री बेरात्री फोन येतात किंवा कोणत्याही प्रसंग घडला तर त्यांना आरोग्यविषयक फोन येतात. तर तिथे ॲम्ब्युलन्सची सुविधा व्यवस्थितरित्या व्हायला पाहिजे. त्यानंतर तिथे डॉक्टर वेळेवर हजर असलेच पाहिजे. सगळ्या गोष्टी जसं सी सेक्शन आहे, डिलिव्हरीचे पेशंट असतात, त्यांना त्या सुविधा तिथे उपलब्ध झाल्या पाहिजे याची काळजी घेणं हे आपलं काम आहे. तर यासाठी मी नक्कीच त्या प्रयत्न करेन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.